गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हां, झालं तसं. तर चला, आपण आज एक चमत्कारी जागेवर चाललो बरं का. हां, तुम्ही म्हणता संगीता ताई, हे जे लोक हे रस्ता तुम्ही आम्हाला दाखवा, तर भावांनो बहिणींनो, पहिलं तर गोष्ट सांगते, रस्ता थोडा पण थोडा पण चांगला नाही. आणि हे आहे काजळगाव आणि इथं असा एक चमत्कार आहे, तर ते खूप मोठा, म्हणजे इथं दिल्ली, मुंबई, पुणा अशा गावाहून, मोठ्या मोठ्या शहराहून इथं लोक येतात. आणि हे सगळे जे लोक आहेत का त्याच्यासाठीच चालले. तर कशासाठी चाललेत, चला आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच आणि कमेंट करून सांगा, न स्किप करता व्हिडिओ बघा बरं का. तर इकडं सगळी ज्वारी ज्वारी पेरलेली बरं का. आणि सगळे हे लोक, फुल गर्दी ही, म्हणजे शनिवारी आणि रविवारी इथं एवढी गर्दी राहते ना भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू तले. तर मी अक्षरशः ही गर्दी पाहून मी पहिली वेळेस बघितली ही गर्दी, म्हणलं अरे बापरे, कसली गर्दी चालू ही. तर बघू शकता आता हे सगळे लोक बघा, आता ही रांग लावते ना आता. हा व्हिडिओ तुम्ही माझा संगीत तुम्ही सांगा तर खरी नेमकं काय आहे, तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे सांगते काय आहे नेमकं काय नाही. आणि आता ही पूर्ण रांग उभा राहिली, आता तिथं काय ना काहीतरी चालू होईन, काय चालू होईन तर मी आपलं इकडं बुद्धविहार आहे, तिथं आपलं दर्शन घेते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे मस्तपैकी. सगळेजण माझ्याकडे बघू लागले होते, मी जसा फोटो घेऊ लागले, व्हिडिओ घेऊ लागले होते ना. आता समजा खेडगाव आहे हे काजळा, जे जे समजा खेड्याकडचे लोक व्हिडिओ पाहत असतील हे त्यांना समजन मी कशासाठी आले. तुम्ही पण नक्कीच बघा आता. तर मित्रांनो, मी इकडं आले आज. कोणचं गाव आहे? काजळा आहे ना? काजळा, काजळा गावाला आले. हे आपलं बुद्धविहार आहे बघा, बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे मस्तपैकी. आणि मी आले कशाला माहिती आहे का? कारण की ना आपले जे छोटं पिल्लू आहे आपल्या घरचं कुत्र्याचं, त्यांनी मला बोचकारा वाढलाय, म्हणजे डसल्यासारखं झालंय. तर म्हणलं चला इथं भाकर भेटती बरं का, म्हणजे एक हेच आहे, मानच आहे की भाकर खावा इथं जे आहे की नाही.
लांबून लांबून लोक येतात.
लय लांबून लांबून लोक येतात बघा तुम्ही, आहे का? तर सांगते तर होय दादा?
लांबून लांबून लोक येतात.
लय लांबून लांबून येतात.
मुंबई, पुणा, दिल्ली.
हा, आहे की नाही? आणि म्हणजे दर शनिवारी येतात ना?
हो, प्रत्येक शनिवार रविवार असतात.
रविवारी पण असतात का?
रविवारी जे हुकून चुकून राहिले ते.
ते रविवारी.
असं का?
हा.
अच्छा अच्छा अच्छा. तर भावांनो बहिणींनो, असं इथं काजळा गावाला की ज्याला कुत्रं डसलंय ना, तर त्यांनी इथं यावं तर आणि भाकर खाऊन जावं. छोटी भाकर देते ते जशी, आहे की नाही?
हो.
हा.
तर मी आज म्हणजे रस्त्याने बघितलं, बापरे, बरेच लोकांना कुत्रं चावलंय. मला वाटलं मलाच एकटीला चावलंय.
मी तर अचानक झाले, म्हणलं बाबा लयच लोकाला कुत्रे चावले. आता बघू शकता तुम्ही, तेव्हा तिकडे रांग लागली आहे का, आहे का? तर चला आता आपल्याला दादानी काय आपलं चहा प्यायला बोललंय. मी नको बोलले, म्हणलं दादा नको नको, तर म्हणलं नाही ताई चला चहा घेऊन जा. तर म्हणलं ठीक आहे चला, म्हणलं दादा एवढा आग्रह करायला लागले तर तर चला आता आपण चहाच घेऊन जाऊ. हा हा दाजीला पण आवाज देते. तर बघू शकताय भांडण बहिण, हे बघा. अरे मला चावलंय. मी येऊ का? मी थांबू का? हा मग मला पण बघायचं होतं ना.
काय नाही, तुमचे भाकर.
निजे भाकर देत काय? तर बघा, बघू शकताय भांडण बहीण, हे बघा इतक्या लोकाला कुत्रं चावलंय, आहे का, आहे का? चला तर दादा आता म्हणते तर चला ताई चहा प्यायला, म्हणलं चला हे असे.
घेतलं असतं ना ते काय 2 मिनिटात पाहुणे हे.
तर भावना बहीण चला आता आपण चाललो आहोत दादाच्या घरी चहा घ्यायला मस्तपैकी. म्हणलं चला चहा घ्यावं. तर तशी तर मी चहा नाही घेत आहे, पण दादाने एवढा आग्रह केला तर म्हणलं चला आता चहा घेऊन जावा. तर हवे बाई तसं नसलेलं ताण तर नाही राहू दे, काय बात नाही, राहू दे राहू दे.
तुमचा खूप मोठा फॅन आहे.
हा अच्छा अच्छा, फॅनच का?
हो.
बोले.
खूप आमचे व्हिडिओ पाहतो, बसले बसले बाजूवर.
स्वयंपाक चाललाय काय? अच्छा अच्छा, दाखवू का मी तुम्ही काय स्वयंपाक करला तर?
रग गिरग.
म्हणते ना. नाही तुम्हाला नाही दाखवत, तुम्हाला नाही दाखवत. हा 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 बघा बघू शकता हे कशा चपात्या चालल्यात मस्त पैकी ताईच्या छानपैकी. भाजी काय आहे? मटण आहे का नाही?
वांगीची.
वांगी भाजी काय? अरे वा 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 वा, खूप छान.
नाही नाही.
लाईव्ह वर बोललो होतो ताई आम्ही आता.
हो काय?
दोघं जण, हा.
राहू दे राहू दे. दादानी खूप हे केलं. Thank you so much दादा बरं का. आणि दादा म्हणले चला चहा प्यायला या, तर मग चला. बेबी हाय कर रे, बेबी हाय कर ना, हाय कर की. वा वा.
लाजू नका एवढं.
लय वाटलं, लय मोठी रांग आहे ना तिथं, आहे की नाही?
रांगेत काय करत नाही आपण, पहिला नंबर घेतला.
असं का? अच्छा अच्छा. तर भांड बिंड बघू शकताय तुम्ही. हे बघा सगळेजण आपले भाऊ बहिणी येऊन उभं राहिले तर मला बघायला लागले तर, आणि मला लाज वाटाली खरं गोष्ट सांगायची म्हणले.
काय त्यात लाज?
आणि पण खरंच खूप छान वाटते जेव्हा आपल्याला कोणी आवड प्रेमाने आदराने बोलते. जय भीम दादा, जय भीम. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा, बाबा आले तर.
हॅलो, किती टाइम आहे रे या?
बघू शकता आहे का?
त्या पुढं.
बस बस बस.
कॅमेरामॅन इथे आपला कॅमेरा धरला होता इदू यांनी.
रुद्रबाई, रुद्राबाई म्हणा.
रुद्राबाई.
हा.
नाही नाही, सगळ्यातली जमेची बाजू.
मला माहिती नाही बरं. काय म्हणताय?
आपली माणसं एकमेकाला भेटते, एवढा जिव्हाळा निर्माण होतो.
हा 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 हा
मला जर कधी तुम्हाला यायला सगळ्याला आपल्या समाजातलं कुणीही व्यक्ती भेटलं की हा माझा बांधव आहे, ही माझी भगिनी आहे, हा हे बालक हे माझंच कोणीतरी आहे, अशा जेव्हा भावना निर्माण होत्यात की ती समाज एकवटून वागायला सुरुवात करतो आणि हे सगळ्या समाजाने या गोष्टीचा अशा शब्दाचा आदर्श घ्यायला पाहिजे.
हा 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 आदर्श घ्यायला पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर.
हा, कारण काय की एकमेकाची आता आपल्या सरळ भाषेत, बोली भाषेत एकमेकाची माया फुटते माणसाला.
खूप छान. हा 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 माया फुटते. बरोबर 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 बोलले.
एकमेकाची माया फुटते, एकमेकाच्या दुःखासुखात सहभागी होतो माणूस.
हा. बरोबर बरोबर.
हा.
तर बाबा खूप छान बोलायला लागले भावांनो बहिणो. आता मला वाटतंय बाबाला निवडणुकीला उभा करायला पाहिजे.
नाही नाही नाही, काही माझं वय बरं का, मला दिसतं नाही कमी. बरं तुम्ही आलात ना,
मला लय छान वाटलंय बाबा तुमचं भाषण ऐकून.
त्याच्याने भाषणाचं सोडा काही, पण ह्या भावना काही चुकीच्या आहेत का?
नाही नाही नाही, लय छान, लय भावना छान तुमच्यावाल्या.
मग असं सगळ्या व्यक्तीने जर कधी असंच जर कधी मनात जर कधी जोपासलं
धरला तर किती चांगलं आहे की नाही बरं? आता असं झालंय की आपले लोक विसरले तर एकूण जळत येत आणि एकूण याला जवळजवळ माग खिचित येत. आपल्याला कोणी खिचणार नाही आपल्या समाजातले.
आपण आपल्या माणसाचं जे आहे ना बरं का, त्याला प्रोत्साहन मिळेल असं वागायला पाहिजे.
प्रोत्साहन. हा बरोबर बरोबर.
हा.
नाही वागत ना तसे.
हा.
तर भावना बहीण या चहा प्यायला सगळेजण. बाबाला पण द्या.
घ्या ना, घ्या ना.
हा, तर चहा आम्ही घ्यायला लागलो होतो तर त्यांनी चहा आणून दिली बरं का. मला खरंच खूप छान वाटलं. मी चहा प्यायली आता.
कोणाला?
दाजी येते, जाऊ दे
ते आता रांगेतून काढू.
नाही नाही
घेऊ दे त्यांना, घेऊ दे. लागले तर रांगेला.
तुम्ही पण घ्या ना सगळेजण. आता मी एकटीच घ्यायला लागले चहा. बाबा बसा की.
पाणी.
दुसरा इकडे पाय.
आपलं पाणी.
हा.
हा, ते आहे ना, मी विसरले होते बरं का.
तुम्हाला कोलॅबरेट करावं लागलं.
बरं झालं तुम्ही फोटो काढला होता, मी विसरून गेलते.
तुमचं प्रॉपर गाव कोणतं आहे? मूळ आंबट.
हो का?
हा.
अच्छा अच्छा अच्छा. तर भांड बहिण बघू शकता तुम्ही, लय जण जमा झाले तिथं मला बघायला, आहे का?
कमेंट जे आहेत ना, तर तुम्हाला जय भीम शिवाय कमेंट आपल्याकडून दुसरं काहीच नसतं.
हा, Okay okay, thank you, thank you so much. धन्यवाद. दादानी चहा पाजली, घरी बोलून सही ना, खरंच खूप छान वाटलं आणि सगळेजण जमा झाले मला बघायला. बरं चल जाऊ का आता?
बर.
आहे ना?
दिव्याला
सर.
तुम्ही
<laughs>
तुम्ही व्हिडिओ बघतात का माझे?
मग.
Thank you so much, धन्यवाद. ताईंची चहा केली, thank you so much. आणि
ताई, उभ्या राहा. उभ्याच आहेत का?
नाही, दाजी आणले बाजारून.
आता आणले ताई.
दादाने आणलाच आकार दाजीला. बघूया, बघा, आहे का? आला का दाजी? आला बाई, आमचं अजय देवगण हिरो आहे.
आज आज
आमचा उभे आहे दाजी?
उभ्या
अच्छा. हा, तर दाखवते. तर भांड बहीण आहे बघा, ही आहे भाकर. ही भाकर भेटती इथं काजळ्याला आणि हिचा खूप मान आहे.
हा, घेतली का?
तुम्हाला वाटत असन ही भाकर दाजीनं आणली इकडून तिकडून, पण नाही, रांगेत उभा राहून सहीना ही दाजीना भाकर आणली आणि हिचा लय मान राहतोय बरं का.
आणि उभ्यानच खायचं.
आणि उभ्यानेच खायचंय बघा. दादा म्हणते तर उभ्यानेच खायची ही भाकर.
बसायचं नाही.
तर चला, मी खाते आता. सगळेजण माझ्या तोंडाकडे बघायचं आणि मला विचित्र वाटायला लागलंय.
हा, दाजी.
दाजी नाही का?
चटणी बिटणी द्या ना मग.
नाही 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 नाही, राहू दे. तर आता खाते.
असते ना तशीच त्याच्यावर.
ह्या बाई इथून डोकू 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 बघताय आणि इथून हाय हॅलो करत राहते तकावाच्या. हा, डोकू डोकू झोपड्यातून.
झोपड्यातून झोपड्यातून भाकरी करताना.
हा, झोपड्यातून बाई डोकू डोकू बघायली कवाची.
झोपड्यातून पाहणं लागत आहे ना, ते तर असं पाहा लागत आहे असं इकून.
अच्छा ताई, चहा
बाहेर यायचं की.
तुम्हाला येतानाच बघितलं मी, पण तीच पाणी आणत होतो.
आता दाजीला ताईला वाट लावली आणि आपण चहा करू.
म्हणलं आता अवघड झाली.
मी असं पाहते एकदा इकून बॉक्स दोन.
बॉक्सातून नाही वा.
आता मग काय बघ या या.
भावनो बहिणू, दाजीला पण चाय का आता?
मग आता तुम्ही प्यायला दाजीला तसं ठेवायचं का? दाजीला बी पाज नाही ना.
Okay okay. हे बघा मित्रांनो, आहे का इतक्या जणांना कुत्रा डसलेला आहे भावनो बहिणू. असे मस्तपैकी येतात, भाकर खाऊन जाते तर इथं आहे का बघू शकता, आहे का एक गाव आहे एक. आणि गावामध्ये हे अशी म्हणजे एक ही एक भावनाच आहे. हा का ना बाया की बाबा यावा इथं भजी पण होते, तर भजी दाखवते नवीन तुम्हाला भजी दाखवते मी. हे बघा. नाही नाही, भजीचा घ्यायले भज्याचा. तुम्ही भजे लय भारी करताय ना
तुम्ही
बाबा. नाही, नको मला, नको नका. तर बघू शकताय भावना बहिण, भजे बघ कसे मामा तळेत मस्तपैकी. मामा किती वर्षापासून तळीत आहे भजे होय?
मी आता लय लहान होतो.
तरी पण किती वर्ष झालं बरं?
40 वर्ष झाले.
40 वर्ष झालं रे? अरे बापरे.
लय बारीक होतो मी.
होय. तर भावना बहीण बघा, मामा 40 वर्षापासून भजे बनवते हे. आणि चला भजेचा लय वास यायलाय होय. <laughs> खमंग खमंग वास यायलाय मस्तच पैकी. तर छान असे मस्त गरमागरम भजे चालू आहेत.
तर भावंड बहीण, हे बघा भाजी बघा, हे बघा तुम्हाला दाखवते हरभऱ्याची भाजी बघा. आता मला इथून जाता आलं असतं ना तर मी खरंच गेले असते इथून. हे बघा ह्या बोधग्यातून, <laughs> पण ह्या बोधग्यातून मला जाता येत नाही हो, नाही तर लगेच गेले असते आणि भाजी तोडून आणली असती. हे बघा किती भाजी आहे बघू शकताय. हे बघा ही हरभऱ्याची भाजी आहे बरं का, सगळी या हरभऱ्याची भाजी आहे. पाहिलं का, याच्यातून कॅमेरा हे केला मी तुम्हाला दाखवते. हे बघा काय काय करावं लागतं रे बाबा व्हिडिओसाठी. बघा आहे का, याच्यातून या बोधग्यातून हात घातलाय मी आणि ती तुम्हाला दाखवायला आली. ती बोधग्यावाली बाई गेली तिकडं. मी म्हणलं चला तुम्हाला दाखवा तर इकडं व्हिडिओ मस्तपैकी बघा. आहे का हरभऱ्याची भाजी बघा कशी हिरवी हिरवी गार आली, लसलस झाली मस्त.